Welcome to Ujjwala's Kitchen. नमस्कार. आज आपण बनवूया चटपटीत आणि चटकदार अशी bhajki bhendi. अगदी झटपट होते आणि आवडीची भाजी नसते एखाद्या वेळेस आपली, त्यावेळेला आपल्याला काहीतरी असं चटकदार खावंसं वाटतं, त्यावेळेला हे पटकन तुम्ही ट्राय करू शकता. त्यासाठी लागणारं साहित्य आपण आता बघूया. छान कोवळी अशी छोटी भेंडी घ्यायची आणि ती कापून घ्यायची आहे या प्रकारे. छोटीशीच भेंडी आहे. हे पूर्ण देठ आपल्याला याचं कापायचं नाहीये, थोडंसंच कापायचं, कारण ती कोवळी आहे त्यासाठी सर्व काही कापलेलं नाहीये. या प्रकारे थोडंसंच कापून घेतलेलं आहे आणि त्याला मधोमध चीर पाडायची आहे, कापून घ्यायची या प्रकारे. सर्व भेंडी अशीच कापून घ्यायची आहे. अगदी थोडंसंच कापायचं आहे आपण, जास्त कापलेलं नाहीये. आणि या प्रकारे असं कापून घ्यायचं. थोडीशी लाल मिरची पावडर आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. त्यानंतर हळद थोडीशी आणि थोडासा गरम मसाला अगदी चिमूटभर आणि मीठ चवीनुसार आणि थोडंसं तेल लागणार आहे आपल्याला यासाठी. आता हे सर्व साहित्य मिक्स करायचं. अगदी झटपट होतं आणि थोड्याशा साहित्यामध्ये होते. मीठ कालवायचं आहे, मीठ घ्यायचं आणि एकत्र करून घ्यायचं हे सर्व साहित्य आता. आणि भेंडीमध्ये आपण आता हे थोडंसं भरणार आहे, अगदी खूप जास्त असं नाही, तर अगदी थोडंसं मीठ आणि हा सर्व मसाला यात लावून घ्यायचा आहे. हाताने चांगला लावला जातो चमच्यापेक्षा, त्यामुळे छान असा हा सर्व लावून घ्यायचा आहे सर्व भेंडींना. आता ही भेंडी आपण मसाला लावून घेतलेला आहे, याला पोक करायचं या प्रकारे आणि अगदी थोडंसं तेल आपल्याला यावर लावायचं आहे. गॅस ऑन करायचा आणि ही भेंडी भाजून घ्यायची आहे. सर्व बाजूंनी चांगली भाजायची आहे. दुसरी पद्धत बघूया. जास्तीची भेंडी जर अशीच भाजायची असेल तर त्यासाठी कढई ठेवायची. सर्व मसाला याला लावून घेतलेला आहे भेंडीला. कढई किंवा लोखंडी तवाही यासाठी वापरू शकता तुम्ही. तापल्यावर त्यात ही भेंडी घालायची. याला मसाला लावून घेतलेला आहे आपण आणि आता भाजायची हिला. फ्लेम हाय ठेवायची आणि भाजून घ्यायची आता ही भेंडी. याप्रमाणे ही भेंडी कढईमध्येही छान भाजून झालेली आहे. आपण त्यात मसाला भरून घेतलेला होताच, तेल घातलेलं नव्हतं. आता थोडंसं तेल घालायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. मसाला आणि मीठ आपलं उरलेलं होतं. गॅस बंद करायचा आणि ते घालायचं आहे आता या भेंडीवर अगदी थोडंसं चिमूटभर. छान अशी चटकदार bhajki bhendi तयार आहे.